नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा इथं बाही डिझाईन बनवणार आहे आपण आज. तर बघा इथं रेड कलरचं त्या दिवशी मी कट केलं होतं फ्रेंच कटचं बोट नेक, त्याच्यामध्ये ही बाही डिझाईन आहे. तर बघा ही 10 इंचाची बाही आहे आणि गोलाईतला दंड घेतलेला आहे 9.5, थोडा जास्तीचाच घ्यायचा आहे आपल्याला, आणि 3 इंचाने डाऊन केलेली आहे या पद्धतीने आणि इथं अर्धा इंचाचं डाऊन केलेलं आहे या पद्धतीने आणि कट करून घेतलेलं आहे. आणि दंड आहे 5 आणि त्याच्यामध्ये घेतलेलं आहे 2 इंच आणि कट करून घेतलेली आहे. मी ही बाही त्याच्यामध्ये तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. तर बघा इथं आपल्याला वरतून 1 इंच घ्यायचं आहे आणि खालून घ्यायचं आहे आपल्याला 1.25 इंच या पद्धतीने, म्हणजे खालून आपण तेव्हा मुडपू तेव्हा ते खालचं जाईन 1.25 इंचामधलं आणि राहीन 1 इंच. तर बघा 1-1 इंचावरती अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशी सरळ लाईन मारून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. तर बघा अशी लाईन मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा हे 34 साईजचं आहे बोट नेक ब्लाऊज. तर मी कट करून दाखवलेलं आहे कट कसं करायचं आणि पाठीमागची डिझाईन पण मी याचीवाली कट करून अपलोड केलेली आहे, म्हणजे डिझाईन कशी बनवायची ते पण दाखवलेलं आहे आणि त्याचीवाली ही बाही डिझाईन पण. तर याचे 3 भाग केलेले आहे, एक पूर्ण प्रिन्स कटची कसं कट केलेलं आहे ते, आणि एक बाही डिझाईन आणि एक पाठीमागचा गळा कसा शिवायचा तो एक. तर बघा हे सुईचं कापड ठेवून घ्यायचं या पद्धतीनं ब्लाऊज पीसाचं आणि त्याच्यावरती आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे. एक आहे तशीच ठेवायची आणि एक उचलून आपण त्या साईडने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ह्या दोन्हीकडच्या दोन बाही तयार होत्या. तर बघा या पद्धतीने मी पिना लावून घेतलेल्या आहे आणि आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला थोडे थोडे याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तिथं कोपरा आलेला आहे तिथं आपल्याला अशी सुई थांबून तिथं आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे प्रत्येक कोपऱ्याच्या ठिकाणी, म्हणजे त्याला कोपरे चांगले निघते. कोपरे चांगले चांगले निघले तर बाहीचे कोपरे एकदम सुंदर असे नीट फिनिशिंगमध्ये येते. तर बघा या पद्धतीने असे आपल्याला कोपरे काढीत चालायचे आहे प्रत्येकाचे आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा या पद्धतीने टीप मारून झालेली आहे. तर बघा आता आपण हे धागा वगैरे कट करून काढून घेऊया. तर बघा या पद्धतीने धागे कट करून घ्यायचे आहे आणि पिना काढून घ्यायचे आहे आपल्याला या पद्धतीने. एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे मी बाही डिझाईन कशी बनवायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण टीप मारलेली आहे तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि जी टीप मारली आहे ती अजिबात कट नाही झाली पाहिजे, कट झाली तर आपली बाही बिघडू शकते. तर बघा या पद्धतीने असे कट करून घ्यायचं आहे.
अस्तर लेवल. आणि कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला असे कोपरे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे उलटायला सोपे जाते. तर बघा या पद्धतीने असे कट मारीत चालायचं आहे पूर्ण याला. तर बघा कट मारून घेतलेले आहे सगळ्या साईडनी आणि जिथून आता ही ओपन जागा आहे तिथूनच आपल्याला हे अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं या पद्धतीने आणि हाताने फिनिशिंग देऊन घ्यायची या पद्धतीने असे. तर बघा हाताने फिनिशिंग करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला एकदम कोपऱ्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा बिना कॅनव्हासचं आपण बाही डिझाईन बनवू राहिलो. तर बघा एकदम सोपी आणि सरळ बाही आहे, एकदम सुंदर अशी बनती. तर बघा या पद्धतीने आपण कापड असं अस्तरचं आतमधून हाताने सेट करीत चालायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा या पद्धतीने आता आपण सगळ्या याच्यावरती टीप मारून घेतलेली आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला सुई धागा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि कट केल्याच्या नंतर तर आता आपल्याला उलटी बाही करून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. तर बघू सगळीकडून आपण हे पॅक करून घेतलेलं आहे आणि उरलेलं ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने अस्तर लेवल. तर बघा या पद्धतीने. तर बघा आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा मी हे सगळीकडून कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. इथं घेतलेलं आहे मी अस्तरचं कापड जे आतमधलं आपण कट केलं होतं ते दोन. तर बघा या पद्धतीने त्याला जॉईंट देऊन घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे दंडाचे याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे दंडाचं भाग ओपन आहे, आपण तिथं उलट सुलट नाही केलं, त्याच्यामुळे आपल्याला इथं अस्तरचं कापड घेऊन आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. टीप मारून घेत त्याच्यानंतर त्याच्यावरती एक आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने कापडाला टीप मारून घेतल्याच्या नंतर आता हे मध्ये आपल्याला अशी लेवल धरून घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला याच्यावरती अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा तिथं ओपन जागा आहे, तिथून आपल्याला बाहेर नाही दिसलं पाहिजे अस्तरचं कापड, त्या पद्धतीनेच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं मी टीप मारून घेतलेली आहे या पद्धतीने. तर बघा एकदम सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे. तर बघा मी इथं कापड घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला याचीवाले असे तिरकोण तयार करायचे आहे या पद्धतीने. तर बघा हे मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा हे आपल्याला 3 किंवा 3.5 इंचाचे घ्यायचे आहे या पद्धतीने आणि याला असं टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे आपल्याला लागत आहे तेवढे आपण हे तयार करून घेऊया दोन्ही बाईचे.
आणि असे आपल्याला कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने थोडे थोडे. तर बघा मी तयार करून घेतलेले आहे दोन्ही बाहीसाठी. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी लेवल ठेवून घ्यायची आहे. बघा अशी एका खाली एक असे ठेवून घ्यायचे आहे. आणि आपल्याला तिकडच्या साईडचे पण आपल्याला असेच ठेवून बघायचे आहे की दोन्हीचे टोकं समोरासमोर आले पाहिजे. तर बघा या पद्धतीने मी असे ठेवून घेतलेले आहे आणि याच्यावरती आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने मी सेट करून टीप मारून घेत आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर आता इकडच्या साईडने आपल्याला ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने असे टोकाला टोक आले पाहिजे. तर तसे आता आपल्याला हे चारही इकडचे पण ठेवून घ्यायचे आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने असे त्याच्यावाले टोकाला टोक मिळून याचे बॉक्स तयार झाले पाहिजे. तर बघा अशी आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर तर बघा किती सुंदर असे बॉक्स आपले तयार झालेले आहे. आपल्याला धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा मी इथं आता वरती लेस लावून घेत आहे. तुम्हाला लावायची असली तर लावू शकता, नाही लावली तरी पण चालेल. तर बघा मी छोटी साईजची लेस घेतलेली आहे आणि ते याच्यावरून आपल्याला चारही कोपऱ्याने अशी लावून घ्यायची आहे. जी डिझाईन केलेली आपण त्या पद्धतीने अशी आपल्याला चौकोन पूर्ण याच्यावरती लावून घ्यायची आहे. कोपऱ्यावरती अशी थोडीशी आपल्याला अशी कोपऱ्याला दाबायची, म्हणजे ते कोपरे व्यवस्थित आपलेवाले लेसचे निघते, म्हणजे सुंदर अशी लेस लागल्या जाते मग आपलीवाली. तर बघा या पद्धतीने आपल्याला आता ही लेस अशी लावून घ्यायची आहे. तर बघा इथं आपल्याला कट करून घ्यायची आहे थोडीशी जास्तची आणि आतमध्ये मुडपून आपल्याला इथं लावून घ्यायची आहे ही व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने आपल्याला असे आतमध्ये घालून एकदम व्यवस्थित लावून घेतलेली आहे या पद्धतीने. इथं घेतलेले आहे मी सुई धागा आणि मणी घेतलेले आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असे मणी सुई धागाने आधी थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे, मग मणी घालून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपल्याला मणी पॅक करून घ्यायचे आहे. सुई धाग्याने दोनदा तीनदा पॅक करायचे म्हणजे तुटणार नाही ते व्यवस्थित. आपल्याला 2-4 वेळेस आपल्याला धाग्याने पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि खालच्या साईडने परत धागा एकदम पक्का करून कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने. तर बघा पॅक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला कट करून घ्यायचा आणि आता आपण अशाच प्रकारे लावून घेऊया. तर बघा मी अशाच प्रकारे लावून घेतलेलं आहे. तुम्हाला बाही डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.